आलेलो आहे लहानपणाला, म्हणजे लहानपणी आपण जे इथे खेळलेलो आहे त्याच्या आठवणी आता रेखाताई आपल्याला सांगणार आहे, त्या आपण ऐकूया.
ही अ, सरपंडी आहे, याला घसरगुंडी पण म्हणतात. आणि घसरगुंडी वीस एक एकोणीसशे पासष्ट साली बांधल्या गेली. पूर्वी घसरगुंडी साधी होती, नंतर मग थोडं त्याच्यामध्ये नाविन्य आणून हे जे अ, केलेले आहे चिऱ्यासारखं, हे रंगीत बनवलं मग, कारण ते जरा आकर्षित दिसावं, लहान मुलांना आकर्षण व्हावं म्हणून ही घसरगुंडी बांधण्यात आलेली आहे. इथे जेव्हा आपल्याकडची जी छोटी मुलं असायची, ही मुलं पण यायची खेळायला कॅम्पातली, आणि जर पाहुणे रावणे आपल्याकडे आले तर तेही इथे यायचे, कारण शेजारीच मंदिर आहे आपलं, मारुती मंदिर आहे. त्या मंदिराला दर्शन करून हे सगळेजण इथे खेळायचे. इथे गार्डन लावलं होतं, इथे काही अ, ह्याच्यामध्ये असलेले आपले सिसॉ वगैरे पण इथे लावले गेले होते. तर ह्या बाजूला आपल्याकडे आपण बघितलं असेल तर इथे हिरवळ होती. आज जे हे चौकोनी आकाराचे दिसतात ते हे सगळे हिरवळ होती ह्या बाजूला. आणि इथे सिसॉ होतं, मेरीगो राऊंड होतं. आज पण मेरीगो राऊंड दिसतंय बघा आपल्याला इथे. तर इथेच हत्तींच्या आकाराचं असं छानपैकी मेरीगो राऊंड होतं. हे बघा, हे मेरीगो राऊंड आज पण आपल्याला इथे दिसतोय. तर इथे छोटी छोटी मुलं त्याच्यावरती बसायची. त्या बाजूला सिसॉ आहे, त्या सिसॉवरती पण मुलं अं, बसली जायची आपल्या मंदिराच्या मागच्या साईडला. इथे अं, त्या- त्यांच्यासाठी लहान मुलांसाठी छान अशी व्यवस्था केली होती. इथे बेंच ठेवलेले आहेत. या बेंचमध्ये पण आण- जे बा- पालक आपले घेऊन यायचे मुलांना, त्यांची बसण्याची इथे सोय केली होती. हा जी जिना होता आपल्याकडे सरपंडीकडे घसरगुंडीकडे जाणारा. तर इथे आपण बघितलं असेल की ह्या जिन्यामधून मग भरभर भरभर मुलं चढायची आणि या जिन्यावरनं चढून पटकन तिथे उतरून परत लाईन लावायला यायची. मग त्यांना इतका आनंद व्हायचा हे सगळं बालपण स्वीकारताना की खरोखर आपण या जंगलामध्ये आपल्याला ही सगळी सुव्यवस्था कंपनीने करून दिली होती की कुठेही एम्प्लॉईच्या मुलांना, एम्प्लॉईच्या पाहुण्यांना कुठेही त्रास व्हायला नको, त्यांनाही चांगलं कुठेतरी हे पाहिजे, आपल्याला खेळायला पाहिजे किंवा आधुनिक पद्धतीने त्यांना खेळता यावं म्हणून ही सगळी सोय केलेली आपल्याला दिसते. इथे सगळं ग्रीनरी होती तेव्हा, पूर्ण ग्रीनरीने भरलं होतं, गवताने सुंदर असं मेंटेनन्स केला जायचा इथे. तर अशा प्रकारे ही आपली सरपंडी आहे. इथे झोपाळे पण होत्या गार्डनमध्ये. मी जे धरले साखळीच राहिले, पाठ नेले ह्या झोपाळ्याचे. पण कोणाकडे पूर्णत्वाला असलेला झोपाळा जर का हे असेल, अस्तित्वात असेल, फोटो वगैरे असेल तर ते ह्या व्हिडिओच्या वेळेस शेअर करा. आणि इथूनची एक घटना सांगते की आपल्याकडे राजू भाटी होते, त्यांची भाची होती, त्यांच्या मुलीची बहिणीची मुलगी कीर्ती. तर ती एकदा अशीच झोपाळ्यावरती आली होती आणि जोरात त्यांचे पाहुणे आले होते आणि जोरात ती ह्याच्यावरनं पडली आणि तिचे पुढचे दोन्ही दात तुटले होते आणि आजही ते तुटलेलेच आपल्याला दिसतात. तर ही लहान मुलांची एक आठवण इथे होती की जोरात आपले झोपाळे घेतले जायचे आणि तेव्हा पालक नसायचे, ते पाहुणे असल्यामुळे ते अचानक आले होते ते, आणि त्याच्यामध्ये असेही अपघात होऊ शकतात ह्या ठिकाणी. तर अशी ही आठवण आहे इथे आपल्याला. हे मी प पकडलेले ही साखळी आहे फक्त झोपाळ्याची आता.
आणि आताही माझं मन असं लहानपणाकडे आलं आहे, बालपणाकडे, की खरोखर आज झोपाळा इथे पूर्णत्वाला असतं तर मीही ते झोपाळ्यामध्ये हिंदोळे घेतले असते आणि अजूनही आठवणींना उजाळा आला असतं. ही आपली सरपंटी जवळच्या समोरची हे बंगले आहेत. तेव्हा आपल्याला ग्रेडनुसार रूम दिल्या जायच्या कंपनी थ्रू. तर ही लोकं जरा ए ग्रेडची होती, त्यामुळे त्यांना वेगळ्या अशा रूम दिल्या जायच्या. तर ह्या रूममध्ये सुरुवातीला विवेक चव्हाण म्हणजे चव्हाण राहायचे, ते आमचे नातेवाईक होते, आम्ही त्यांना मामा मामी म्हणायचो. तर गिरीश चव्हाण आणि विवेक चव्हाण असायचा. गिरीश चव्हाणची तर एक सुंदर आठवण आहे की गिरीश आणि मी गळवाडीला एका शाळेमध्ये होतो आणि गिरीश एक त्याचं डोकं एक सायंटिस्ट असायचं. तर एक वै वैज्ञानिक रूपाने आम्ही त्याच्याकडे बघायचो की त्यांनी काय केलं होतं टाटा विद्यालयामध्ये असताना पण की एक बॉक्स घेतला होता, त्यात धूर बांधला भरला होता आणि तो उडवण्याचा तो प्रयत्न करत होता. असे एक सायंटिस्ट खोपडी आपल्याकडे तेव्हा होती लहानपणापासूनच. तर असा हा गिरीश होता, विवेक होता आणि मामा मम्मी होते. नंतर मग वामदेवन आला, शम्मी वामदेवन या रूममध्ये राहायचे. आणि त्याच्यामध्ये इथे सुर्वे काका राहायचे. सुर्वे काकांचे हे होत्या, अनिल होता. आज अनिल आपल्यामध्ये नाही आहे, पण सुर्वे काकांची ज्योत. ही आपल्या ओढ्याच्या जवळची ही चाळ आहे. इथेही ग्रेडनुसारच एम्प्लॉईजला रूम दिले जायचे. तर ही रूम आहे ती शरीफ मामांची आहे. शरीफ मामांकडे अकबर, फयाज, रफिक, मनसूर, अख्तर, मैमून, सायरा आणि त्यांची एक जुबेदा म्हणून नावाची मोठी बहीण, अशी सगळी भावंडं इथे राहत होते. शरीफ मामा अत्यंत मश्करीखोराचा माणूस होता आणि त्यांची मुलं तर खूपच सुंदर होती. जे आम्ही आम्हाला आम्ही त्यांना काका बोलायचो, फयाज काका बोलायचो, रफिक काका बोलायचो. आज आपल्याकडे अकबर काका आणि फयाज काका आपल्यामध्ये नाही आहेत, पण रफिक काका वगैरे कधीतरी आमच्या घरच्या लग्नांना आवर्जून येतात, कारण त्यांना त्यांच्या आमच्या आत्या त्यांच्या बहिणी लागतात म्हणून ती लोकं येतात तिथे बहिणींना भेटण्यासाठी. म्हणजे असा एक जिव्हाळा असायचा. आणि जेव्हा होळी असायची किंवा दिवाळी वगैरे असायची तेव्हा आम्ही मात्र शरीफ काकांकडे पहिले पुरणपोळ्या पाठवायचो, कारण त्यांना छान वाटायचं ते खाण्यासाठी, कारण त्यांच्याकडे कोण करणारं नसायचं. पण मग नंतर नंतर मग ते त्यांनाही आम्ही हे सगळं शिकवलं होतं. आणि मग अकबर, फयाज वगैरे काय करायचे, जी शिळी पोळी त्यांना आवडायची ते आपल्या त्या पोळीतला आपला भाग मात्र दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी ठेवायचे. तर अशा प्रकारे त्यांचं आमचं इथे नातं होतं जवळचं फार. आणि ते खूप मश्करीखोर होते सगळे. रफिक काका तर खूप सगळ्यांची मश्करी करायचे. आणि असं हे शरीफ काकांचं कुटुंब आपल्याला इथे दिसतं. तसं इथे भिडे पण कुठे राहत होते आपण बघितलं असं उदय भिडेंचं पण इथे होतं तेव्हा पण मा माझ्या आठवणीमध्ये नाही आहेत ती लोकं, पण उदय भिडेंची आई वगैरे छान पट्टीची गाणे गायिका होती आणि अत्यंत सुशीलाचं हे घराणं होतं उदय भिड्यांचं. त्यांचे वडील वगैरे खूप सुंदर होते स्वभावाला आणि आईला पण मी बघितल्यासारखं वाटतंय. तर असं ते सगळ्या इथे राहणारी ही लोकं होती. मधलं जे घर आहे तिथे काही कालानंतर गिरीश म्हात्रे आला.
गिरीश म्हात्रे राहायचा. तर गिरीश म्हात्रे पण अत्यंत जॉली माणूस होता. आपल्याकडे नवीनच असा तो एक साहेब पदावरती आला होता. पलीकडे कुंजवनी साहेब राहायचे, तर कुंजवनी साहेब पण आपल्या युनियनचे लीडर होते. तर अशी ग्रेडनुसार दिलेली आणि बाजूने ओहोळ, या बाजूला डॅम आणि इतकं जंगल आणि अशा सुंदर वास्तूमध्ये ही लोकं राहिलेली तिथे.
तो आठवणी सांगितल्या शरीफ कुटुंबियांच्या. शरीफ कु- कुटुंबियांमधील एक म महमूद नावाची एक अ, ताई होती. जेव्हा मी लहान होतो, जेव्हा मी नुकतं सायकल शिकलो होतो, तेव्हा मी सायकलवरून पडलो होतो. या पुढे एक ओढा आहे, त्या ओढ्याच्या खाली मी पडलो होतो. तेव्हा मला शुद्धच नव्हती. तेव्हा त्या महमूद ताईनी मला उचललं आणि मला दवाखान्यामध्ये घेऊन गेले. तेव्हा नुकतीच सामय परीक्षा होती. तर अशा म महमूद ताईबद्दल मी स- सदैव कृतज्ञ राहील. आता आपला हा व्हिडिओ आपण इथं संपवत आहे. आता आपण पुढील व्हिडिओसाठी आपण जात आहे. तुर्तास धन्यवाद.